दिवाळी निमित्तानं नरखेड तालुक्यातील पिंपळा केवळराम बाजार चौकातील रंगमंचावर सांस्कृतिक लोककला दुय्यम खडा तमाशा गमतीतून जनजागृती करण्यात आली आहे. वयोवृद्ध निवृत्त शिक्षक श्री शेषराव गुगल, सरपंच सौ रंजना चरपे, नवनिर्वाचित सरपंच श्री दिलीप चांदूरकर, शब्बीर अली यांनी दीप प्रज्वलन करून रंगमंचाचं उद्घाटन केलं. मराठमोळे लावणी आणि डान्स ग्रुप सातारा यांनी आपापली कला सादर करून आणि शाहीर निशांत सोनू, शाहीर ज्ञानेश्वर वाघमारे यांच्या पथकानं लोककलेतून सर्व परिसरातील जनतेला जागृत केलं. तरुण मित्रमंडळ आणि गावकरी जनतेनं हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं. नरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कृष्णा तिवारी आणि सावरगाव पोलीस चौकीची सर्व कर्मचाऱ्यांनी अनुचित घटना घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त लावला होता. नवनिर्वाचित सरपंच दिलीप चांदूरकर यांनी सर्वांचे आभार मानले.
लावण्या या निमित्तानं या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष सन्माननीय घुगल गुरुजी, प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले शब्बीर भाऊ अली, साहेब खान भाऊ पठाण, सोमेश्वरजी दुरुपकर, गावाच्या प्रथम नागरिक सरपंच रंजनाबाई चरपे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, या ठिकाणी समोर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी, आजचा सोहळा याला सोहळाच म्हणता येईल की आपल्या मनोरंजनासाठी आजचा लावणीचा कार्यक्रम.
प्रतिनिधी Sahadev Vaidya, Narkhed, Nagpur, NTV news Marathi.